हजार रुपये जाऊन मटणच घेऊन येतो.
घेऊन येता का अजून पिऊन येता?
नाही घेऊन येतो, खाऊ आपण सगळेजण.
मटण होय.
हां
तुम्ही काय करा माहिती आहे का, झोपा जरा शांत, जरा उतरू द्या आणि मग जावा, देते पैसे मी तुम्हाला.
हां हां हां.
हा
उतरूच तर रात होईल, पोरण परत काय खायचं?
संध्याकाळी आणून खाई निवांत झोपा, मला टेन्शन देऊ नका, तुम्ही पण टेन्शन घेऊ नका आणि पोराशींना पण टेन्शन देऊ नका.
अगं तुला आज करू नको, पैसे दे ग.
कुठलं पैसे देऊ, माझ्यापाशी पैसे नाही तर.
मी तुला दवाखान्यात दिले ते दे की माझं पैसे दे, मी घेऊन येतो.
अहो ते पैसे लागायचं आहे तर तुम्ही ते पैसे वायपट घालव चला. आ
मी परत दुसरं
वाट फाडायचं म्हणलं मित्राच्या बोकडाचं, जाऊन आणतो मोठं फिटन. अहो इथं जुती पण नाही लागली, काय दूध गरम करायला लागली वाटतं.
दूध गरम करते गे
तर कसं तुझा धीर येतोय कुणास ठाऊक, मटण घेऊन येतोय का डुलत येतोय हे पण माहिती नाही.
बाई. मटण आणायला गेले तर काय मग आज काय बेतच आहे म्हणायचं.
अगं पैसे नाही तर मी जाऊ नका म्हणत होते, कोण द्यायला लागले सणासुदीचं उदार सांग.
मग
त्यांचं वाटप म्हणलं होतं उदार आणतो, आणते तर का नाही माहित नाही.
काय उदार आणाय गेले तर
नाही जर भेटलं तर काय खरं नाही बघ, टेन्शनच आहे डोक्याला काय तर. राहून द्या म्हणलं होतं, काय नाही आणलं म्हणून शिना, नाही खाल्लं म्हणून शिना काय होतंय सांग बरं. हा
तसं हाय पण वाटतंय की व पोरग ते आहे ती.
काय वाटायचं वाटायचं न काय, बघूया मग आता.
काय तुम्हाला काय सांगून गेले तर आणतो म्हणून लगेच.
मला आणतो म्हणलं, वाटा पडायचा घेऊन येतो.
हम्म.
कवा सकाळी गेले तर या इतका उशीर लागतो का वाट्याला सांग बरं. कधी येत्यात काय माहिती.
ते मग ते काय बसली इथं
तुम्ही आला का नाही पिऊन?
काय करू मग सांग. त्या मित्रानं ओला मटणच दिलं नाही,
पण मी तुम्हाला जाऊ नका म्हणले होते नाही सकाळी घर सोडून.
डोकं लागलं दुखायला, लय लागलं तळ तळ करायला, म्हणून गेलो. त्या बाईनं फुकटच दिली दारू.
काय तुमच्या बाईनं फुकट दिली?
ऐकणार आहे
फुकट देते ती काय दारू
अगं, पण ती उदर तर झाली, पैसे कधी काय द्यायचं बाईनं?
उधार? बर,
लेकरांना नाही ग मटण आणलं तर पोर काय म्हणते ते कोण असतं?
पण काय गरज होती का पियाची सांगा आज तुम्ही पियाला कशा पाय? मी सकाळी तुम्हाला काय सांगितलं होतं, जाऊ नका म्हणलं होतं का नाही?
माझं लय डोकं दुखायला लागलंय, तू काय सांगू.
जाऊ नका म्हणलं होतं ना मी तुम्हाला सकाळी.
म्हणलं होतं का नव्हतं?
म्हणली होती तू जाऊ नको म्हणून.
असं करणार नाही म्हणलं होतं का नाही मला परत तुम्ही?
होय.
शेवटी तुम्ही करायचं ते केलं का नाही?
नाही नाही, काय नाही करत.
हा
माझं खरंच लय डोकं दुखायला लागलंय.
आव डोकं दुखलं म्हणून शिना ती तसं करायचं नसतं, पेज नसती नाही म्हणल्यावर जायचंच नसतं. मी आणि तिथं तसल्या पशी काय गरज होती का तिथं जायची? आपल्या पशी पैसा असला तर आपण जावावं, उधार कोणाला मागू नये.
अगं ते देतो म्हणलं तुझ्या देखत मी फोन केलता.
काय गरज आहे का पण?
हा
फोन खरा बोलतो खोटा बोलतो माहित आहे ना तुम्हाला फोन किती खराब बोलतो ती. हा
ते देतो म्हणलं म्हणून गेलो तिथं, त्यानं तेवढ्या माणसात म्हणलं पैसे असलं मी नाही. इतकं माझं डोकं दुखायला लागलं, सगळे माणसं माझ्याकडे बघायला लागली, हसायला लागली. किती मला वाईट वाटलं, सहन होईना मला ते, म्हणून टाकला एक.
पण काय गरज होती का टाकायची? मला किती यायचं माझ्यापाशी, घरी यायचं आपल्या लेकरा बाळात. पिल्यावर टेन्शन जातं का सांगा बरं तुम्ही? आ पिऊन टेन्शन जातं का? आ
कमी होईल नाही तर वाढ, पण माझी दाद्या मुंक्या पुतळी
दाद्यावर क्या खाली गेली ती रानात.
तर आता मटणाची वाट बघत बसली असते. नाही तर काय आणलं नाही, काय द्यायचं त्यांना आता सांग.
करा येईल काय तर नाही राहिलं आता पैसे आल्यावर परत आणा येईल.
हा
आ उगा येड्यावणी करताय आव स्वतःच्या जीवाला त्रास. आ
काय करू, माझ्या माग काय लागलंय मला काय माहित नाही.
झोपा शांतपणे, मला पण टेन्शन देऊ नका. स्वतः पिऊन आला ते आला, मला टेन्शन अजून संग घेऊन आला तुम्ही. तुम्ही सुधरत नसता बघा.
आज धुलवड आहे आणि मला माझ्या मित्रानं गंडावलं.
धुलवड का करायचं धुलवडला? कोण कोणाचं नसतं मित्र, सखी होईना ती एकामेकाची.
हा त्याला माझ्यापाशी शब्द नाही ते एवढं बोलाय बेकार. पण माझ्या लेकरासनी आज मी मटण कुठं आणायचं, माझं पैसे नाही तर
हाय ते खायचं, मटण खाल्ल्यावर मोठं होतंय असं आहे का?
मटण पाहिजे लेकरा दुसऱ्या तोंडाकडे बघायला लावते काय तू?
दुसऱ्या तोंडाकडे कशाला बघते ती?
मग कोणा तोंडाकडे बघायला? हा सगळेजण आज मटण घेऊन ये, माझ्या घरात मटण नाही, मग लेकरांनी काय करायचं?
नसू द्या बघा, उगं माझं डोकं दुखवू नका तुम्ही. नसलं तर नसलं, उगा टेन्शन देऊ ना मला.
काय नसलं तर नसलं, तू पैसे दे, मी पोरासनी मटण जाऊन घेऊन येतो.
नाही देते मी. कुठलं देऊ पैसे?
पैसे दे,
मी कुठलं देऊ पैसे तुम्हाला?
मी तुला दिलत ना दवाखान्याला आपण जायचं म्हणून बाराशे रुपये दे, दे हजार रुपये, जाऊन मटणच घेऊन येतो.
ती देऊ वय? घेऊन येता का अजून पिऊन येता
नाही घेऊन येतो, खाऊ आपण सगळेजण.
मटण? होय.
हां
तुम्ही काय करा माहित आहे का, झोपा जरा शांत, जरा उतरू द्या आणि मग जावा.
हां हां हां.
देते पैसे मी तुम्हाला. हा
उतरूच तर रात होईल, पोरण परत का खायचं?
संध्याकाळी आणून खाई. निवांत झोपा, मला टेन्शन देऊ नका, तुम्ही पण टेन्शन घेऊ नका आणि पोराशींना पण टेन्शन देऊ नका.
अगं तुला आज करू नको, पैसे दे ग.
कुठलं पैसे देऊ? माझ्यापाशी पैसे नाही तर.
मी तुला दवाखान्यात जायला दिले ते दे की माझं पैसे दे, मी घेऊन येतो.
अहो ते पैसे लागायचं आहे तर तुम्ही ते पैसे वायपट घालव चला. आ
मी तुला दुसरं देतो अजून हजार अकराशे रुपये
कशाला?
दवाखान्यात जायला.
माझ्यापाशी पैसे नाही तर मी काय देत नाही तुम्हाला पैसे. बघा
अगं पोरांना मटण आणायचं आहे ग. मी दिलेले पैसे मागतोय, तुला दिलत की.
पोरं पोरांना सांगितलं कळतंय, पोरं मग समजूतदार आहेत की. पोरांनी नुसतं डोळ्याकडे बघू द्या, त्यांना कळतंय काय चाललंय घरात काय नाही.
हम्म
काय ती मटण नकन काय नकन, निवांत झोपा तुम्ही शांत.
हम्म.
ती मटण राहून द्या आणायचं.
अगं तू येड्यागत करू नको हे.
पण तुम्ही प्याला का मला एवढं सांगा. म्या काय सुद्धा येड्याने केलं नाही.
हा मग मी माझं पैसे मागतोय मटण आणाय, तू दे नाही.
तुम्ही का प्याला? तुम्ही आता काय करता माहिती आहे, मटण घेऊन याचाल पण येताना अजून टाकून याचाल.
हा हा. नाही टाकत, नाही टाकत,
हम्म आजचा दिवस तसा हाय, कोण तर अजून भेटणार, तुम्ही अजून कुठं तर जाणार. काय
नाही टाकत ग.
नाही कसं टाकत?
ते हजार रुपये राहते, पाचशे.
हा पाचशे नाही काय नाही बघा, माझ्यापाशी रुपये नाही. तुम्ही काय मला मागू नका, बळजबरी तर अजिबात करू नका. तुम्हाला सांगते,
अगं तू कसली आहे, लेकरांना मटण आणाय पण पैसे दे ना.
तुम्हाला मी मगाशी सांगितलंय, त्यांना समजतंय, गरज नाही आणायची.
काय समजतं दुसऱ्या तोंडाकडे बघायला लागते का त्यांना?
काय उगा येईल ती तोंडाला बोलता, पुन्हा दुसऱ्या तोंडाकडे बघायची येते ती.
आता आज तुलवड सगळेजण मटण आणणार आणि तू आपल्या लेकरांनी मटण आणून देत नाही.
त्याला आपण सुधीत असावं लागतं. दिला असतं मी पैसे, तुम्ही नीट जर घरी आला असता ना तरी मी तुम्हाला पैसे दिला असतं.
हम्म. हम्म.
तुम्ही कसं, तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहा येतंय का आता चालूला?
मी मी नीट जातो आणि नीट घेऊन येतो आणि ते पैसे पैसे.
हा हा पैसे दे. झोपा, जावा जावा, उठायच ना तुम्ही सुधरत नसता तुम्ही.